नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. शिवसेना ठाकरे गटाचे बडे नेते आमदार रवींद्र वायकर यांच्या निवासस्थानी ईडीने मंगळवारी छापा टाकला आहे. ईडीचे दहा ते बारा अधिकारी रवींद्र वायकर यांच्या निवासस्थानी पोहोचले. त्यांची कागदपत्रांची तपासणी सुरू आहे. जोगेश्वरी भूखंड प्रकरणी ही चौकशी सुरू आहे. रवींद्र वायकर यांच्याकडे यापूर्वी नोव्हेंबर महिन्यात छापे पडले होते. आता पुन्हा रवींद्र वायकर यांना नोटीस दिली आहे. त्यानंतर मंगळवारी सकाळी साडेआठ वाजता छापे पडले. मुंबईत आमदार रवींद्र वायकर यांच्यावर सुरू झालेल्या ईडीच्या कारवाईने ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. या कारवाईनंतर रवींद्र वायकर यांच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. आज बाळासाहेब ठाकरे असते तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलं असतं आणि मोदी यांच्या पाठीवर बाळासाहेब यांनी कौतुकाची थाप दिली असती, त्यांचं अभिनंदन केलं असतं, अशी खंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. अयोध्येतील राम मंदिर हा अस्मितेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. आपण बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे वारसदार आहोत. सत्तेपेक्षा विचार मोठे असतात, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार हीच आमची संपत्ती असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिराचं लोकार्पण होत आहे. बाळासाहेबांचं स्वप्न मोदी पूर्ण करतायत. देशात प्रचंड उत्साह आहे. रामावरून बाळासाहेब ठाकरे यांनी कधी राजकारण केलं नाही. बाळासाहेब असते तर मोदींची पाठ थोपटली असती. राम मंदिराच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं, असंही मुख्यमंत्री म्हणाले. शेती व्यवसाय परवडत नाही, शेतीमध्ये उत्पन्न मिळत नाही, शेतीत जास्त गुंतवणूक करावी लागते, पण गुंतवणुकीच्या तुलनेत परतावा मिळत नाही, अशी ओरड आपण नेहमी ऐकतो. पण आज आम्ही तुम्हाला एक अशी सक्सेस स्टोरी सांगणार आहोत ज्यामुळे तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि तुमचीही पावलं शेती व्यवसायाकडे वळतील. ही कहाणी एका उच्च शिक्षित तरुण शेतकऱ्याची. नांदेडमधील बारड गावच्या बालाजी उपवार यांनी उच्च शिक्षण घेतलं. बी ए झाल्यानंतर त्यांनी शेतीची वाट धरली. दहा गुंठ्यात स्ट्रॉबेरीची लागवड केली आणि आज त्याला लाखोंचं उत्पन्न मिळत आहे. शिवसेना आमदारांच्या अपात्रतेचा निकाल बुधवारी दुपारी चार वाजता येणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकालाचे काम जवळपास पूर्ण केले आहे. त्यांच्या या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. राहुल नार्वेकर यांनी चौदा सप्टेंबर ते वीस डिसेंबर दरम्यान मॅरेथॉन सुनावणी घेतली. या सुनावणी दरम्यान दोन्ही गटाच्या आमदारांच्या बाजूने जोरदार युक्तिवाद केला होता. त्यानंतर सुमारे पाचशे पानांचं निकालपत्र तयार झाल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे शिवसेनेच्या कोणत्या गटाचे आमदार अपात्र ठरणार हे उद्या स्पष्ट होणार आहे. लोकसभा निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. अशातच जागा वाटपाचा मुद्दा चर्चेत आहे. शिवसेना शिंदे गटाच्या नेत्याने महायुतीच्या जागा वाटपावर स्पष्ट भाष्य केलं आहे. शिवसेनेचे खासदार कृपाल तुमाने यांनी बावीस जागांवर दावा केला आहे. शिवसेनेने मागच्या वेळेस बावीस जागा लढल्या, त्या बावीस जागा या निवडणुकीत आम्हाला हव्या आहेत, पण तिन्ही नेते मिळून निर्णय घेतील. आमचे सध्या तेरा खासदार असले तरी आमचे अठरा खासदार निवडून आले होते, पण बावीस जागा आम्ही लढलो होतो, त्यामुळे आमची मागणी बावीस जागांचीच आहे, असं कृपाल तुमाने यांनी म्हटलं आहे.